लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती दोन हजार पंचवीस निमित्त आयोजित बैठकीबाबत उपरोक्त विषयास अनुसरून की सोलापूर शहरात दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस या कालावधीत लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती दोन हजार पंचवीस साजरी करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी व तसेच शांतता कमिटीचे सदस्य यांची दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता पोलीस आयुक्तालय कार्यालय येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व दैनिक वृत्तपत्रे व इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार बंधू यांनी उपस्थित राहण्यास विनंती.
शहर पोलिसांच्या वतीने जे बंदोबस्त आहे त्या तसंच आम्ही करतो. या आपलं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीलाही तसंच करू, आपण सहकार्य करणार असंच अपेक्षा आहे. रेल्वे ब्रिज बद्दलचे विषय जे आहे ते जवळपास आता सेटल्ड आहे. ते वरचे बॅरिकेडिंग जे आहे ते काढायला तयार नाही आहे. ते तुम्ही मिरवणूक तिथून या पण छोटा गाडी ठेवा म्हणतात रेल्वे, अशा होणार नाही. तर त्यामुळे आम्ही इकडं आपलं पुतळ्याजवळपासूनच आम्ही गाडी तयार करू आणि आपण ठरवा कुठलं मंडल जे आहे ते मानाचे असो किंवा आपण जे काही नाव देणार आहे, सुरुवाती कोणाच्या मंडळापासून सुरू होणार आहे ते आपण ठरवून आपण सर्वांना कळवा, जेणेकरून इतर मंडळ ते टेस्टिंग विस्टिंग करून ते तयार राहतील पण सुरू करणार नाही. आता आपलं मंडळाचे पूजन आपण जे वेळ निर्णय घेणार आहे त्यानुसार आपण पूजा संपल्यानंतर पहिल्या मिरवणूक पहिल्या मंडळ समोर गेल्यानंतर बाकी मंडळ आपल्या आपल्या जागावरून निघतील, ते आपण निर्णय घ्या. पण आम्हालाही त्यानुसार त्यानुसार थोडा बिफोर हँड कळवलं तर बाकी जे मंडळ सोबत आपला एक एक अंमलदार देणार आहे तेही त्यांना थांबून ठेवतील. ठीक आहे. अदरवाईज काही काय उत्साही उत्साही कार्यकर्ते ते आपलं स्पीकर एक चालू केलं तर बाकी लोकांनाही वाटत आहे नाही आमचंही चालू करू म्हणून, तो, तो एकदम सर्व चालू केल्यानंतर आम्ही जाऊन थांबणे ते योग्य नाही. तो आपण पहिले निर्णय घ्या आणि आम्हालाही कळवा, त्यानुसार आम्ही कारवाई करू. आणखी एक महत्वाचा मुद्दा आपण उल्लेख केला ते रेल्वे स्टेशनच्या पुढे जे दर्गासमोर, हसन साहेब तुम्ही एक तिकडे एक नाकाबंदीच लावून टाका ते तीन चार दिवसासाठी, because आता पुतळ्याजवळ अभिवादन ते तिन्ही दिवस चारही दिवस होणारच. तर त्यामुळे आम्ही तिथं ते दर्गा जे आहे तिकडे आमचे एक परमनंट नाकाबंदी ठेवू, जेणेकरून व्हेकल झिगझॅगला ते स्लो होईल आणि डायव्हर्ट करून समोरच्या बाजूने सोडू.
आणि मध्यवर्तींनी कळवलं, त्यांनी तिकडं सीसीटीव्ही कॅमेराही लावणार आहे. अभिनंदन, खूप स्वागत करण्यासारख्या गोष्ट आहे. आणि याचा प्रेरणा घेऊन इतर महापुरुषांच्या पुतळ्याजवळही आपलं आपलं समाज बांधवांनी करून घेतलं तर आणखी छान राहील. सर्व जे युवक मित्र आलेले आहेत, आपल्या सर्वांना फक्त दोन गोष्ट माझा हे मिरवणूक काढण्याच्या आणि हे जयंती साजरा करण्याचा उद्देश आपण समजून घ्या. फक्त हे एक एंटरटेनमेंटच्या गोष्ट नाही आहे, ते लक्षात ठेवा. आणि जे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचे विचार आहे ते सेलिब्रेट व्हायला पाहिजे. आता नुकतंच फक्त आम्ही एक आपल्या मोटरसायकलला मोठा झेंडा लावला आहे, फलाना कलरचा एक झेंडा लावून आम्ही फिरणार आहे तीन चार दिवस, एवढा नाही आहे अण्णाभाऊ साठे. ते आपण त्यांचे विचार तुम्ही लक्षात घ्या आणि त्याच्या स्प्रेड करण्यासारखं खूप काही मंडळांनी खूप मेहनत ठेवलेलं आहे. त्या कार्यक्रमात आपण जास्तीत जास्त सहभाग व्हा. आता आपण तुलनात्मक बघितलं तर जेवढं लोक मिरवणूकमध्ये सामील होतात तेवढा आम्हाला कळत आहे समाज बांधव किती आहे. पण ते त्यांच्या विचारबद्दल काय व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवला तर तसं वाटत आहे आता समाज कुठं गेला, आता आहेत का नाही म्हणून. तर तशा परिस्थिती होऊ द्यायची नाही. जे जे व्याख्यानाचा कार्यक्रम किंवा तशा जे एज्युकेटिव्ह कार्यक्रम जे आहेत तिथं आपलं उपस्थिती दाखवा. समाजासाठी तेच महत्वाचं आहे, तिथे आपण आपण फोकस करा. कुठं काही एकमेकांना मंडलसोबत कॉम्पिटिशन करून तुम्ही बॅनरबाजी करणे ते अवॉइड करा. आता बऱ्यापैकी आपण कमी केलेलं आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे, तसंच आपण आपण कंटिन्यू करू. डेसिबलबद्दल आम्हालाही कळत आहे, शासनाने जे निर्णय दिलेले आहे ते आहे, त्यात जे बेसलाईन एंट्री आम्ही घेतो म्हणजे पूर्णपणे शांत आहे, जे झिरोचे आहे ते लाईन फिक्स करून नंतर किती आवाज आहे त्याचे मेजरमेंट्स करत आहोत. पण सर्व मंडळ एकत्र मिळालं, एका चौकात आलेले आहेत, तेव्हाचे जे आवाज किती आहे काय आहे ते आम्ही भावना समजू शके शकणार आहे. आता आपणही बघत आहेत आमच्या कार्य कार्यकाळात कसं आहे म्हणून. जाणून बुजून कोणाला त्रास देणे उद्देश अजिबात नाहीये, पण काही पर्टिक्युलर क्वार्टरमधून त्यांनी जाणून बुजून करण्याचा प्रयत्न केला तर नक्की आम्हाला उत्तर द्यावं लागेल. ते त्या व्यतिरिक्त इतर कोणालाही काही आम्ही ऐनवेळी येऊन मेजरमेंट घेऊन त्रास द्यायचे अजिबात तसं काही होणार नाहीये. शांततेने चांगल्या पद्धतीने आम्ही साजरा करू. आणि सोशल मीडियावर लक्ष ठेवा. सर्व जे स्मार्टफोन यूज करणारे युवा पिढी आहे, कोणी काय अपशब्द बोललं त्याच्या उत्तर तुम्ही सर्व कमेंट्सला देत बसणे किंवा त्यांच्या घरी जाऊन त्यांना उठून आणणे हे योग्य उत्तर नाही आहे. तुमच्याकडे काय अशा आक्षेपार्ह पोस्ट किंवा कमेंट तुम्हाला आढळून आलं तर डायरेक्ट जवळच्या पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करा किंवा तुमच्या मध्यवर्तीला इंटिमेट करा. ते आहेत सर्व ज्येष्ठ मंडळी, ते आम्हाला संपर्क करणार आहे. शंभर टक्के गुन्हे दाखल करून जे कायदेशीर कारवाई करायची ते आम्ही करू. आता आम्ही स्वतः कायदा हातात घेतलं तर विनाकारण आम्ही गुन्हेगार होणार आहे, तर तशा परिस्थिती होऊ द्यायची नाही, तेही लक्षात ठेवा.
सर, आपण दहाच्या टायमिंगचा वेळ दिलेला आहे. गावामधून दहा वाजता जे काय मुलं फिरतात फुटपाथवर, त्यांच्यावर आपण दहा नंतर कारवाई करणार. पण या मिरवणुकीमध्ये जड वाहनं येण्यासाठी दहा नंतर परवानगी आहे. शहरामध्ये जड वाहनं येत नाही. रात्री दहा नंतर ती वाहनं येणार येणार आहेत. पण वाहनं आणण्याकरता जी चार पाच मुलं जाणार आहेत यांच्यावर आपले प्रशासन अधिकारी वगैरे गुन्हे दाखल करतील, तेवढी शिथिलता द्यावी एवढं एक.
बसा, ठीक आहे. अगं एक लग्नात तशा हजार लोकांना जेवण देताना आणखी दोन दोन जण आलं तर नाही देणार आहे का? एवढं छोटी छोटी गोष्ट तुम्ही आम्हाला बोलायची गरज नाही आहे. सो जे आता तुम्ही वाहन डेकोरेशन करताना किंवा जे स्पीकर बॉक्स सेटिंग करताना आपलाही लोक सर्व ठाणेदार रस्त्यावरच असणार आहे, असा काही हार्ड अँड फास्टचा विषय नाही आहे. आणि ॲट the same time तुम्ही मोकळेपणे फिरा, आम्ही शेतीचा दिला असाही विषय नाही. जे कामानिमित्त आलेलं आहे तर ते काम करून जाणार आहे. जे टवलखोर लोक आहेत त्यांनाही टार्गेट करत आहेत. त्याच्या तुम्ही अशा गृहीत करू नये आमच्या घरचे पोरं टवलखोर आहे म्हणून, तुमच्या घरचे पोरं सर्व चांगले आहे. सो बाकीचे सर्वात महत्वाचं आणि डेसिबल आणि हे आवाजच्या मर्यादा तुम्ही ते बोलला, त्यात यावर्षी सुरुवातीपासून सर्व सोलापूरकरांनी आम्हाला सहकार्य करून एक बेस एक टॉपच ठेवतायत. आता मध्यवर्तींनी आम्हालाही आश्वासन दिलेलं आहे तशाच करणार आहे म्हणून. फक्त एवढंच विनंती आहे, लपून छुपून एक बॉक्सला आत जास्ती स्पीकर ठेवू नये. तुमचे सर्व जे टेक्निशियन आहेत त्यांना सांगा जेवढं मर्यादित आहे तेवढंच ठेवायचं. आपलं जे शंभर दोनशे पाचशे कार्यकर्ता बोलता ऐकलं पाहिजे तेवढा स्पीकर ठेवलं तर चालेल, ठीक आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आपण सर्व अपेक्षा करते तेच गोष्ट आहे, ते बारा वाजतापर्यंतच्या आहे. त्यात आपला पोलीस विभागाकडून आमचे रिपोर्ट तयार करून पाठवलेले आहे. बहुतेक आज कलेक्टर ऑफिसला मिळत, कालच रात आपल्याकडून रवाना झाला ना, तर त्यात आम्ही आवर्जून उल्लेख केलेला आहे. क्या भैया आता मी जस्ट आता मी जस्ट बोललो ना, काल रवाना केलेले म्हणून, ठीक आहे. त्यात आम्ही आवर्जून उल्लेख केलेला आहे. आता आपला मागच्या महिन्यात अहिल्याबाई होळकर जयंती निमित्त आम्ही जे विशेष बाब म्हणून दिलेले आहे, म्हणजे त्या वर्षापुरता अशा दिलेल्या आहेत, त्यामुळे ते दहा ऐवजी बारा पर्यंत केलेलं आहे. अशा विशेष बाब म्हणून गृहीत केलं तर देण्यात हरकत नाही म्हणून आमच्याकडून दिलेलं आहे. हे काय, आता दरवर्षी विशेष बाब विशेष बाब म्हणून देणे ते अवघड आहे. या सीटला जे कोणी बसतात त्यांच्या हे विशेष बाब आहे का नाही ते निर्णय घेणे त्यांच्या त्यांच्या डोक्यात चालेल. तर माझं सूचना समाज बांधवांना हेच आहे, राज्य शासनाकडून जे जी आरला येत आहे त्यात एक तारीख आलं तर मग प्रश्नच नाहीये, राज्यभरात एकत्र राहील. तर त्याकरता तुम्हाला हा सर्व जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणे, पाठपुरावा करणे हेच चालू आहे. आणि या यावर्षी पण आता तुम्ही सोलापूर शहरामध्ये एवढा पाठपुरावा करत आहे, तसा किती ठिकाणी होत आहे माहित नाही. आता सर्व ठिकाणीतून एकत्र झालं तेव्हा राज्य शासन पण सकारात्मक निर्णय गेलाय, त्यांनाही एक मदत होईल. म्हणजे एवढ्या ठिकाणीतून विनंती आलेला आहे, त्यानुसार ते निर्णय घेणार आहे. तो आमच्या शिफारस किंवा कलेक्टर साहेबांचे निर्णय जे जे काही असो पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पण ते समाजासाठी ते एक मोठा यश नाहीये. पण आपलं ते परमनंट करायचं असलं तर ते राज्य शासनाच्या जी आर कडून यायला पाहिजे, त्यानुसार आपण पाठपुरावा करावे. पुन्हा सर्वांना आपण आमच्या निमंत्रण स्वीकारून आलेले आहेत त्याबद्दल आभारी आहे. सर्वांनी मिळून कॉर्पोरेशनच्या वतीने एवढा त्यांचं काम चालू आहे आणि पोलीस बांधव आपल्याला शहर पोलीस, होमगार्ड आणि एस आर पी एफ अशा तिन्ही टीम्स मिळून तुम्हाला बंदोबस्त नेमून देणार आहे. आमचा प्रयत्न आहे मागच्या वर्षीपेक्षा बेटर नेमू म्हणून, जे बंदोबस्त आपला अंमलदार अधिकारीपासून असो किंवा जे काही सिक्युरिटी इन्फ्रास्ट्रक्चर्स आहे, लाईट, सीसीटीव्ही कॅमेरे आणि बॅरिगेडिंगच्या हे सर्व करू. ट्रॅफिकच्याही यावर्षी उपक्रम नवीन नवीन डी सी पी हसन साहेब करून घेणार आहे. तो आपलं सर्वांच्या सहकार्य आम्हाला नक्की लाभेल अशा अपेक्षा आहे. सर्वांना पुन्हा एकदा एकशे पाचव्या जयंती साहित्यरत्न रत्न अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.